शेतकरी मित्रांनो नमस्कार. तुरीवरील फवारणी सांगणारे शेतकरी मित्रांनो, आता तुरी या कंडिशनमध्ये आहे, कळ्या लागत आहेत, चरपट आहेत, फुलं आहेत. याकरिता आपल्याला सर्वात प्रथम झिंक घ्यायचं आहे पावडर फॉर्ममध्ये किंवा लिक्विड फॉर्ममध्ये. पावडर फॉर्ममध्ये जर घेत असणार तर 25 ग्राम घ्यायचं आहे आणि लिक्विड फॉर्ममध्ये जर घेत असणार तर आपल्याला 25 ते 30 मिली घ्यायचं आहे. शेतकरी मित्रांनो, आळीसाठी आपल्याला इमामेक्टिन बेन्झोएट घ्यायचं आहे, 10 ते 12 ग्रॅम घ्यायचं आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला वरखत घ्यायचं आहे 1261 किंवा 13-40-13, जेणेकरून फुटवे चांगले निघतील आणि वाढ पण चांगली होईल. यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला घ्यायचं आहे एक बोरॉन. बोरॉन याकरिता जेणेकरून आपले फुल ड्रॉपिंग होणार नाही, जेवढे पण फुल लागलेले आहेत तुरीला ते ड्रॉपिंग होणार नाही. आणि सोबत एक बुरशीनाशक घ्यायचं आहे शेतकरी मित्रांनो. साप घेऊ शकता आपण, शमीर घेऊ शकता, आपल्याला जो M45 घेऊ शकता, या तिन्हीपैकी एक कोणतं पण घेऊ शकता. स्वस्त आहेत आणि चांगली फवारणी होईल. धन्यवाद.